ब्रेकनंतर ग्राउंड झिरोमध्ये सर्वांचं स्वागत. खाशाबा जाधव कुस्ती क्रीडा संकुलाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव कुस्ती क्रीडा संकुल उभारणीकरता राज्य शासनाकडून 25 कोटी 75 लाख रुपयांचा निधी अखेर मंजूर करण्यात आलाय. यामुळे आता गेली 15 वर्ष रखडलेल्या या कुस्ती संकुलाच्या उभारणीचा मार्ग मोकळा झालेला आहे. पाहूया याच संदर्भात आजच्या ग्राउंड झिरोमध्ये. तर भारत देशाला 1952 मध्ये हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये पहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलेल्या स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव यांच्या जन्मगावी गोळेश्वर कराड येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव कुस्ती क्रीडा संकुल उभारणीस महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे आणि निधी मंजूर केलेला आहे. त्यानुसार सदर कुस्ती संकुल उभारण्याकरता गोळेश्वर कराड येथील जागा ग्रामपंचायतीने तालुका क्रीडा संकुल समिती कराड यांच्याकडे वर्ग केलेली आहे. प्राप्त जागेवर क्रीडा सुविधा विकसित करण्याकरता संचालनालयाने 6 ऑगस्ट 2014च्या आदेशान्वये प्रशासकीय मान्यता प्रदान करून रुपये 1 कोटी वितरित करण्यात आलेले. मात्र वितरित केलेला निधी संकुल उभारणीस कमी होता आणि प्राप्त जागेवर न्यायालयाने 3 दावे केले होते. त्यामुळे त्यापैकी शासनाविरोधात असलेले 2 दावे तक्रारदार यांनी जिल्हाधिकारी राजेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली मागे घेतले आणि सादर करण्यात आलेला प्रस्ताव मंत्रिमंडळाने मान्यता देऊन 25 कोटी 75 लाख रुपयांचा निधी या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कुस्ती क्रीडा संकुलासाठी मंजूर केलेला आहे. ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव कुस्ती क्रीडा संकुल उभारणीची सुमारे 15 वर्षांची प्रतीक्षा संपलेली असून आता लवकरच आंतरराष्ट्रीय सुविधा असलेलं क्रीडा संकुल उभारण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. 40 वर्षांनंतर खाशाबा जाधव यांची या सरकारच्या माध्यमातून इच्छा पूर्ण होईल आणि या मातीतून खाशाबा यांच्यासारखेच आंतरराष्ट्रीय मल्ल उदयास येतील. याबाबतीत रणजित जाधव यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुहास पाटील यांनी, पाहूयात.
ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव कुस्ती क्रीडा संकुलाला राज्य शासनाने खास बाब म्हणून 25 कोटी 75 लाख रुपयाचा निधी मंजूर केला असून लवकरच हे क्रीडा संकुलाचे काम सुरू होईल. याबाबत आपण त्यांचे चिरंजीव रणजित जाधव यांच्याशी बातचीत करणार आहोत. जाधव साहेब, क्रीडा संकुलाला राज्य शासनाने निधी मंजूर केला आहे, काय सांगाल?
अतिशय दूरगामी आणि धडाडीचा निर्णय घेतलेला आहे विद्यमान सरकारने आणि मला अतिशय कौतुक वाटते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं, त्यांचे सहकारी देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब, कारण गेले 15 वर्षांपासून आमचा हा लढा चालू होता आणि अनेक प्रकारचे अडचणी येत गेल्या.
एक वेळ असं वाटलं की बाबा होतोय का नाही किंवा यातला संघर्ष करून करून आम्ही अक्षरशः वैतागलो, बेंडाळलो, आम्ही सगळं बंद करायच्या मानसिकतेत होतो. मात्र ह्या जिल्ह्याने 2-3 मुख्यमंत्री दिले, काही मंत्री अनेक वर्ष होते, परंतु त्यावेळेला काही घडलं नाही. पण हे जे सरकार आलं त्यांनी अतिशय धडाडीने काही गोष्टींचे निर्णय घेतलेले आहेत, त्यातलाच हा निर्णय आहे. आणि खाशाबांची जी इच्छा होती 40 वर्षापूर्वी की मी गोळेश्वरमध्ये आलोय रिटायर होऊन आणि मला माझ्या मातीतून काही मुलं निर्माण करायची आहेत, दुर्दैवानं ते ॲक्शनमध्ये गेल्यामुळं त्यांचं ते स्वप्न त्यांच्या हयातीमध्ये नाही होऊ शकलं. पण मला वाटतं 40 वर्षांनंतर त्यांची ती इच्छा निश्चितपणे या सरकारच्या प्रेरणेने आणि सहकार्याने पूर्ण होईल. आणि ह्या मातीतून खाशाबांसारखे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्ल पुन्हा उदयाला येतील आणि गोळेश्वर हे छोटंसं गाव पुन्हा एकदा जगाच्या नकाशात दिमाखानं चमकेल असं मी या निमित्तानं निश्चित आशावाद बाळगतो.
15 वर्षापासून रखडलेल्या क्रीडा संकुलनाचा मार्ग आता मोकळा झाला असून लवकरात लवकर हे क्रीडा संकुलन पूर्ण व्हावे अशी क्रीडा प्रेमींची मागणी होत आहे. सुहास पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, गोळेश्वर, कराड.
तर तब्बल 72 वर्षांपूर्वी आपण खाशाबांचा विजयी क्षण प्रत्यक्ष बघू शकलेलो नसलो तरीही आम्ही तो क्षण आपल्यासाठी घेऊन आलोय, पाहूयात. तर वैयक्तिक पातळीवरील स्वतंत्र भारत देशाला पहिलं ऑलिम्पिक पदक मराठमोळ्या खाशाबा जाधवांनी मिळवून दिलं. कराड तालुक्यातील गोळेश्वर हे लहानसं गाव. कराड रेल्वे स्थानकाजवळ आगमन होणाऱ्या खाशाबांच्या स्वागतासाठी त्या परिसरातील सजवलेल्या 151 बैलगाड्या आणि हजारो लोक ढोल, ताशे, लेझिम, पताका घेऊन त्यावेळेस हजर होते. गाव ते महादेव मंदिर संपूर्ण परिसर व्यापून गेला होता आणि हे अंतर पायी चालावायचं झाले तर 15 मिनिटांचं असतं, पण हेच अंतर पार करण्यासाठी त्यावेळेस जेव्हा खाशाबा जाधव हे ऑलिम्पिक पदक जिंकून आले होते त्यावेळेस 7 तास लागले होते. हा प्रकार या आधी कधीही झाला नाही असं खाशाबांचे बंधू संपतराव जाधव यांनी प्रतिक्रिया दिली होती. एका कोपऱ्यात कुठेतरी लपलेले हे गोळेश्वर गाव भारताच्या नकाशावर अगदी ठळकपणे दिसू लागलं होतं. भारत देशाला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणाऱ्या गोळेश्वर गावाची जगभर प्रसिद्धी झाली आणि आता याच गावामध्ये, खाशाबांच्या याच मूळ गावामध्ये एक सुंदर असं संकुल तयार होणार आहे आणि त्यासाठी शासनाने मंजुरीही दिलेली आहे.
तर स्वतंत्र भारताला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून दिलेलं आहे महाराष्ट्राने. खाशाबा दादासाहेब जाधव यांनी 1952 मध्ये हेल्सिंकीमध्ये ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवून दिलं. त्यांच्या संदर्भातली अधिकची माहिती आपण पाहूयात. तर स्वतंत्र भारतात पहिले खेळाडू ज्यांनी ऑलिम्पिक पदक जिंकलं ते म्हणजे खाशाबा जाधव. खाशाबा जाधव यांचे वडीलही कुस्तीचे वस्ताद होते. खाशाबा जाधवांना 5व्या वर्षापासून कुस्तीसाठी मार्गदर्शन लाभलं. खाशाबा जाधव यांच्या चपळाईने ते त्यांच्या काळातील पैलवानांपेक्षा वेगळे होते. इंग्रज प्रशिक्षक रीस गार्डनरने त्यांचं वैशिष्ट्य हेरलं. खाशाबा जाधव यांना 1948च्या ऑलिम्पिकमध्ये प्रशिक्षण दिलं, तेव्हा ते 6व्या स्थानापर्यंत पोहोचले होते. त्यानंतर 1952 साली हेल्सिंकी ऑलिम्पिकमध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकलं.